नमस्कार, मी राजेंद्र हुंजे. महापालिकांच्या निवडणुकींची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आता हळूहळू प्रचाराकडं लोकांचा, उमेदवारांचा कल वाढताना दिसतोय. महायुती होणार, त्यानंतर महाआघाडी पण होती आहे. ह्याच्यातनं प्रचार रंगत कसा जाणार आणि कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त प्रचार करण्याची कसोटी प्रत्येक उमेदवारांकडं लागणार आहे. याच निमित्तानं एक एक उमेदवारांना भेटून त्यांच्या प्रभागातल्या, त्यांच्या वॉर्डातल्या, त्यांच्या विकासाच्या स्वप्नांबद्दल आपण त्यांना बोलतं करणार आहोत. आत्ता मी आलो आहे Kalyan Dombivli महापालिकेतल्या प्रभाग एकोणतीसमध्ये. आपल्यासोबत आहेत मंदार टावरे. नमस्कार, खूप स्वागत तुमच्या शोमध्ये.
सर नमस्कार. येस येस सर नमस्कार.
मंदार टावरेंबरोबर आपण बोलणार आहोत की प्रभाग एकोणतीस जो आहे तो आयरे गावापासून चालू होतो आणि मग इथे असलेले सगळे पट्टे असतील, जे ट्रॅकच्या या बाजूचे असतील, ट्रॅकच्या त्या बाजूला असतील, आणि इथे झालेला विकास आणि त्याच्या पुढं त्यांचं स्वप्न कसं आहे की या ठिकाणी काय काय त्यांना करायचं आहे, त्याबद्दल आपण त्यांना आज बोलतं करूया. मंदारजी, मला पहिला प्रश्न विचारायचा की दहा वर्षांनंतर निवडणूक होती. दहा वर्षापूर्वी तुम्ही नगरसेवक होता आणि आता पुन्हा निवडणुकीला सामोरं जात आहे, तर या निवडणुकीकडे तुम्ही कसं बघताय की काय गोष्टी घेऊन तुम्हाला समोर जायचं?
सर्वप्रथम सर, दोन हजार वीसचं वर्ष कोरोना सुरू झाल्यावर ऑलमोस्ट या भागातल्या सर्वांचे कार्यालय बंद झाले होते आणि दोन हजार पंचवीसपर्यंत कोणीही लोकप्रतिनिधी इथे नव्हता.
बरोबर. हां,
पण सहा वर्ष लोकप्रतिनिधी नसताना लोकप्रतिनिधी असल्यासारखं काम करत राहणं हे आपण केलं.
वा, हां,
त्याच्यामुळे आजही तुम्ही विचाराल नगरसेवक कोण आहे, तर लोकांचे आपल्याला माहिती आहे आपण माजी नगरसेवक आहे. आम्ही नावाखाली फक्त लिह लिहिण्यापुरतं की मी माजी नगरसेवक आहे लिहित नाही. लोकांच्या नजरेत आजही आपण नगरसेवकच आहोत. अशी कामं कंटिन्युटीनी आपण करत आलेलो.
हे खरा लोकप्रतिनिधी तसाच असतो की लोकांच्या मनात स्थान मिळवणं.
त्यामुळे येस येस येस
काय काय कोविडमध्ये केलं तुम्ही?
कोविडमध्ये सर सर्वप्रथम जेवढे रिक्षावाले किंवा माझ्या वॉर्डामध्ये थोडा लोअर मिडल क्लास वर्ग राहतो, तर जेवढे घरकाम करणाऱ्या महिला असतील यांना मी दोन महिने त्या पिरियडमध्ये यांना घरातला राशन माझ्यातर्फे उपलब्ध करून दिलं.
हो हो, अरे वा,
अन्नछत्र सुरू केलं. म्हणजे फवारणी वगैरे हे तर महापालिकेचं काम होतं, पण बरीच लोक त्या फवारणीच्या गाडीमागे असे फिरत होते, जसं हे करतायत तसं न करता आपण वॉर्डातल्या प्रत्येकाची जी रिक्वायरमेंट आहे, बेसिक रिक्वायरमेंट, ती आपण पूर्ण करायला बघितलं.
हां, चालेल, हां, बरं,
पूर्ण कोरोनामध्ये बेड अवेलेबल करण्यापासून वॅक्सिनचा पहिला केंद्र जी वॉर्डमध्ये जर कुठे झाला असेल तर तो आयरे गावात झाला.
अरे वा,
अशा बऱ्याचशा व्यवस्था म्हणजे त्या पूर्ण पिरियडमध्ये माझी संपूर्ण टीम घरात त्यांना मेडिकल सुविधा पोचवण्यापासून सगळ्या गोष्टीसाठी इतकी ॲक्टिव्ह होती की कोणालाच म्हणजे मा आयरे गावामध्ये मतदार जरी अकरा हजार बारा हजार असले तरी पंचवीस हजार लोक आयरे गावात राहतात. तर पंचवीस हजार लोकांच्या सगळ्यांचे जे प्रॉब्लेम्स होते ते आम्ही पर्सनली अटेंड करत राहिलो आणि ते आम्ही सोडवण्याचा पूर्ण प्रामाणिक प्रयत्न केला.
तेच, वा, बिलकुल. म्हणून लोकांच्या मनामध्ये त्या पद्धतीने तुमचं स्थान निर्माण झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण या निवडणुकीमध्ये तुम्ही उद्दिष्ट काय ठेवली आहेत की आधी काय कामं केली होती नगरसेवक असताना आणि आत्ता तुम्हाला काय करायचं राहिलंय असं वाटतंय की ते आयरे गावासाठी किंवा या प्रभाग एकोणतीसमध्ये आत्ता करावं लागणार आहे?
सर दोन हजार पंधराला नोव्हेंबरमध्ये निवडून आल्यानंतर जेव्हा सोळामध्ये आपण जेव्हा महापालिकेत ॲक्च्युली महासभा जेव्हा जानेवारीला झाली तेव्हा असं वाटलं की काही कामं जी प्रलंबित असेल त्यांना आपण तिथून सुरुवात करूया.
बरं.
पण जेव्हा महापालिकेत गेलो तेव्हा बघितलं की कोणतीही कामं आयरे गावातली ही टेंडरला नाही, कोणती मंजुरीला नाही, कोणती फाईल पण नाही बनलेली आहे.
हां.
म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णवला महापालिका अस्तित्वात आली, पण आयरे गावात खरी महापालिका दोन हजार पंधरा साली अस्तित्वात आली असं आपण सांगू शकतो.
हां. अच्छा.
कोणताच काम, सर्व कामं ग्रामपंचायतीने जी केलेली म्हणजे नाईन्टी तीच पुढे, म्हणजे सिमेंटच्या पाईपलाईन आजही आयरे गावामध्ये होत्या दोन हजार पंधरा साली, त्याही कोणाला वाटल्या नाही की बदलावं.
हो, तीच पुढे चालली. बापरे.
एकोणीसशे पंच्याहत्तर साली बांधलेल्या जलकुंभावर, जो आयरे गावात हजार दीड हजार लोक राहत असतील, त्याच्यावर आयरेगाव दोन हजार पंधरापर्यंत जिवंत होता.
हो.
कोणीही कोणतेही <laughs> प्रयत्न केले नाही. फक्त नगरसेवक आहे, हात जोडायचं, नमस्कार करायचं, का असेल तर सांगा. आणि आयरे गावाचं दुर्भाग्य हे होतं सर की या भूमीत आयरे गावाच्या म्हणजे जो गावठाण क्षेत्र आहे इथे राहणाऱ्या एकही लोकप्रतिनिधीला आधी जे लोकप्रतिनिधी होते त्यांनी तिकीटसुद्धा मिळवून दिलं नाही. ही अवस्था होती की दरवेळी बाहेर राहणारी लोकं इथे यायची, राज्य करायची आणि बा इथे जर कोणी तिकीट मागितलं तर स्वतःच्या पूर्ण शक्ती वापरून ज्या ज्या पक्षात त्यांचे हितसंबंध आहेत तिथनं त्यांचा तिकीट कसा कट होईल इतकी व्यवस्था इथे होत असायची.
अरे बापरे. हां.
तर ते आपण बदललं आणि आज आयरे गावामध्ये आपण जवळपास जवळपास eighty ninety percent problem solve केलेले आहेत. आता आपला पुढचा विजन आहे की जी कामं करायला कोरोनामुळे असेल किंवा नवीन लोकप्रतिनिधी असा थोडं वेळ लागत होता, ज्या कामांना दोन दोन वर्ष लागायची आता ती कामं आपण दोन महिन्यात करू शकतो अशी व्यवस्था केलेली. आणि पर्टिक्युलरली सांगायचं तर पाण्याचा ज्वलंत विषय आयरे गावातला आपण ऑलमोस्ट संपवलेला आहे आणि पाण्यासाठी लोकांनी निवडून दिलं होतं आणि पाण्याचा प्रश्न आपण पूर्णपणे कंप्लीट केलेला आहे.
अरे वा. पूर्णपणे मोकळा आहे. दुसरं आणखी एक, आयरे गावामध्ये तुमच्याकडे चाळी भरपूर आहेत, अजूनही काही ठिकाणी त्या पाहायला मिळतात.
येस येस येस
तर मग त्या चाळीत राहणारे सगळे जुने रहिवासी जे स्थानिक असतील, गावातले लोक असतील, आणि त्याच्या बाजूला सगळ्या उभ्या राहिलेल्या ह्या सगळ्या इमारती आपण बघतोय, मोठ्या मोठ्या इमारती झाल्या.
बरोबर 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 बरोबर
तर या इमारतीमध्ये बाहेर गावातून आलेले रहिवासी, तर गावातले लोक त्याला गाववाले म्हणून इथे ओळखलं जातं, आणि बाहेरून आलेले लोक, या दोघांमध्ये तुम्ही समन्वय कसा साधता?
बरोबर बरोबर बरोबर
कारण ह्या दोघांना बरोबर घेऊन तुम्हाला जायचं आहे.
बरोबर. सर्वप्रथम या ज्या चाली आहेत त्या कोणाच्या आहेत?
हां,
इथल्याच भूमिपुत्रांच्या, जे लँडलॉर्ड्स आहेत त्यांच्या आहेत.
भूमिपुत्रांचा.
दोन हजार पाचला सुनामी आल्यानंतर त्याचं लाईन वाढवली कोस्टलची, सी आर झेडची. त्याच्यानंतर कोपर स्टेशन बाजूला आहे, तिथे मोठी प्लॅनिंग आर झोन नाही, कोणती महापालिका प्लॅन पास करत नाही.
हां हां,
आणि आता सर्व शहरातले नाले इकडे येत असल्यामुळे तिथे कोणतीही शेती करणे शक्य नव्हतं. तर जे भूमिपुत्र असेल त्यांनी काहीतरी उदरनिर्वाहासाठी काहीतरी तिथे व्यवस्था केली आणि त्याच्यामुळे त्या चाली झाल्या असतील.
बरोबर आहे.
त्या चाली झाल्यानंतर ते टेनंट्स आम्ही सर्व उत्सव म्हणजे माझ्याकडे जी सिस्टम आहे, जिथे जिथे हा चाल विभाग आहे तिथे आपण एक एक कमिटी त्या चालींच्या विभागासाठी स्थापन केलेली आहे.
हां हां
आणि ती कमिटी इतकी ॲक्टिवली आहे की सर्व भूमिपुत्रांना, सर्व भूमिपुत्र त्यांना इन्व्हॉल्व करून कामं करतायत. आणि प्रत्येक आमच्याकडे ती सिस्टमच नाही की मी चालीत राहतो की मी, मी भाडेकरू आहे की मी गाववाला, ही सिस्टम नाही. सर्व एकजुटीने काम करतायत. एवढा आपण समतोल यांच्यामध्ये ठेवलेला आहे.
तो तो सौहार्दपूर्ण वातावरण तुम्ही निर्माण केलंय.
येस येस
आता महापालिकेत नगरसेवक म्हणून जात असताना एक तरुण तुम्ही आहात, तरुणांनी जास्तीत जास्त गेलं पाहिजे असं तुम्हाला वाटतंय, तर तरुणाईसाठी म्हणून तुम्हाला काय करायचं वाटतं की आपल्या प्रभागामध्ये, आयरे गावामध्ये किंवा महापालिकेच्या दृष्टीने या तरुणांना इथं काहीतरी रोजगाराच्या संधी देण्याकरता असेल किंवा इथल्या तरुणांना अजून काहीतरी वेगळी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी असेल, खेळासाठी असेल खास करून?
सर मा नक्कीच सर, माझं राजकारणात येण्याचं उद्दिष्टच तो होता. मी कॉलेज लाईफ करत असताना महापालिकेच्या शाळेत माझ्या कॉलेजवरनं सुटलो की मी रोज तीन तास यायचो, इंग्लिश आणि कॉम्प्युटर हे विषय मी तीन वर्ष महापालिकेच्या शाळेत मोफतमध्ये शिकवत राहिलो.
बर,
ते करत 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 शिकवायचो.
अच्छा, तुम्ही शिकवायचे ते सगळं. वा वा, बरं,
म्हणजे मी काय ते एक राजकारण हा विषयच नव्हता तेव्हा, मला ती आवड होती.
बरोबर, आवड होती. हां,
आणि ते शिकवत असताना लोकांचे प्रॉब्लेम समजत गेले. म्हणजे एखादी आई फी मुले यायची, एखादी तेव्हा असं वाटत होतं की हे प्रॉब्लेम्स म्हणजे मी माझा आज एक दोन तास देतोय, पण याला जर कम्प्लिटली न्याय द्यायचा असेल तर आपल्याला राजकारणात उतरावं लागेल.
हम्म, बरोबर,
राजकारणात उतरण्याचं उद्दिष्ट होतं की ही जे युवक आज शालेय शिक्षण घेत आहेत यांचा भविष्य कसा चांगला करता येईल. आता माझ्याकडे आयरे गावामध्ये एक भूखंड प्लेग्राऊंडसाठी राखीव आहे, तो आपण करतोय. माझ्याकडनं जिथे जिथे म्हणजे जी मुलं स्कॉलरशिपसाठी यासाठी शोधतात, माझी स्वतःची राही अकॅडमी चॅरिटेबल ट्रस्ट आहे, तर त्याच्यातर्फे आर्थिक मदत या विद्यार्थ्यांना केली जाते.
बर
प्लस आयरे गावामध्ये लायब्ररी, रीडिंग रूम केलेली आहे.
बर,
तसंच त्यासोबत सुनील नगर जो आज आमच्या पॅनलचा भाग आहे, तिथे आमची माजी नगरसेविका अलका पप्पू म्हात्रेताई यांनी तिथे अस्सी रीडिंग रूम केलेलं आहे.
भाग आहे, बरोबर
म्हणजे ट्वेंटी फोर आवर्स सुरू असतो आणि जे आपण म्हणतो कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सचं प्रिपरेशन असेल, डे नाईट ती व्यवस्था तिथे उभी आहे.
बरोबर बरोबर.
जवळपास त्याचा दीडशे दोनशे विद्यार्थी लाभ घेत आहेत त्याचा.
खूप छान. म्हणजे विद्यार्थ्यांचं भविष्य देखील आणि युवकांचं भविष्य चांगलं व्हावं यासाठी तुम्ही प्रयत्न करताय.
Yes yes yes
मला मंदार टावरेंबरोबर अजून काही राजकीय प्रश्न विचारायचे आहेत. आता त्यांच्या विकासाचं विजन आपण जाणून घेतलं, पण राजकीय प्रश्नांवरती त्यांच्या थेट भूमिका जाणून घ्यायच्यात त्यांच्यासोबत त्यांच्याच प्रभागातल्या दुसऱ्या ठिकाणी.
yes
चला माझ्यासोबत. मंदार टावरेंबरोबर आपण प्रभाग एकोणतीसमधल्या काही विकासाच्या कामांबद्दल बोललो, पण आता काही राजकीय प्रश्नांविषयी जसं मगाशी तुम्हाला मी म्हटलं, मंदार, तर राजकीय प्रश्नांबद्दल बोलायचं झालं तर मधल्या काळामध्ये तुम्ही सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह होता. जे काही सोशल मीडिया पोस्ट आम्ही तुमच्या बघितल्या त्याच्यावर तुम्ही शिवसेनेवर प्रचंड टीका केली होती आणि आता महायुती होती आहे, ह्याच्याकडे तुम्ही कसं बघता? काय प्रकार होता नेमका शिवसेनेवर टीका करण्यामागचा?
सर कसं आहे की दोन हजार चौदापासून कल्याण ग्रामीणमध्ये शिवसेना खासदार, आमदार, उमेदवार असतात आणि महा मी महायुतीचे प्रामाणिक कार्यकर्ते म्हणून काम करत असतो.
हं.
दोन हजार एकोणीसला तर माझे सासरे बाबाजी पाटील साहेब इलेक्शनला उभे होते, तरी मी महायुतीचं काम केलं.
हां. हां. हं.
मग कधी कधी या गोष्टीची चीड येते. म्हणजे मी काय बाकीच्यांसारखं ड्रिंक करून पोस्ट करणारा कार्यकर्ता नाही आहे, पण अशी चीड येते की दरवेळी आपण फक्त माझ्या इलेक्शनच्या वेळी माझ्या मतदारांनी कमल दाबला असेल, बाकी सरसकट दोन हजार चौदापासून तर आता पंचवीसपर्यंत आम्ही धनुष्यबाणालाच मतदान करतो.
<laughs> अच्छा. हं.
मग आमचे कार्यकर्ते विचारतात की अरे आपण यांना वोटिंग करतो आणि आपल्या विरुद्ध दरवेळी असं का करत असतात?
बरं.
बैठका लागतात, निधीसाठी ते जातात, आपल्याला शंभर वेळा निधीसाठी चक्कर मारावी लागते, असं का होतं? ती कार्यकर्त्यांचा जी ऐकायला आम्हाला दिवसभर मिळतो ते कधी कधी व्यक्त होऊन जातो.
हं. हां.
माझा तसा स्वभाव नाही आहे, पण कधी कधी कंट्रोल होत नाही, असं वाटतं की कधीतरी बोलावं, पण मी कधीही माझी पातळी सोडून कधीही बोलत नाही.
हां.
पण वाईट या गोष्टीचा वाटतो की आम्ही महायुतीचे कार्यकर्ते आहोत, तर महायुतीच्या कार्यकर्त्यांसारखं नेत्यांनीही महायुतीचे नेते आहोत असं वागावा, फक्त निवडणुकीपुरते आम्ही महायुतीचे नेते आहोत असं नाही करावं.
बरं. हं. अच्छा. पण आता खरं तर ना या निवडणुकीमध्ये प- प्रभाग पद्धत आली आहे. पूर्वी वॉर्ड पद्धत होती. वॉर्ड पद्धतीमध्ये आपल्या वॉर्डापुरता विचार करून त्याचा विकास आणि ह्या सगळ्या गोष्टी करत होतो.
बरोबर,
आता प्रभाग झाल्यानंतर तुमचा विकासाचा नेमका पुढा मुद्दा कसा असणार आहे? या निवडणुकीला तुम्ही ते मुद्दे घेऊन कसे समोर जाणार आहात?
नक्कीच. पहिली तर आयरे गावामध्ये सुरुवात जिथनं आता जिकडनं मी माझं कार्यक्षेत्र आहे, आयरे गावाचा मॉडेल घेऊन आम्ही संपूर्ण पॅनलमध्ये जाणार आहोत.
हं.
सुनील नगरचा मॉडेल घेऊन पप्पू म्हात्रे साहेब जाणार आहे. पंधरा वर्ष सुनील नगरमध्ये ते नगरसेवक आहे.
हं.
पंधरा वर्ष सुनील नगर बघावा, या पाच वर्षामध्ये मी आयरे गावात काय केलं ते बघावं. हा मॉडेल घेऊन आम्ही पी एन टी कॉलनीचा आमच्याकडे जो नवीन भाग आला आहे तिकडे, किंवा तुकाराम नगरमध्ये पंचवीस वर्ष तुकाराम नगरमध्ये काय झालं आणि पाच वर्षात आयरे गावात काय झालं याची कधी जर लाईव्ह डिबेट झाली तर आम्ही दाखवू शकतो.
हं. हो.
आणि दाखवण्यासाठी आम्ही जागेवर नेऊन दाखवू शकतो की तुकाराम नगर तेव्हाही दोन ट्रान्सफॉर्मरवर चालू होतं, आजही दोन ट्रान्सफॉर्मर्स आहेत. आयरे गावामध्ये तेव्हा दोन ट्रान्सफॉर्मर, आठ ट्रान्सफॉर्मर झालेले. तर या हा बदल आहे.
हा बदल आहे.
तुकाराम नगरमध्ये एकच रोड आहे, सिंगल रोडचा वॉर्ड आहे, तिथे कॉन्क्रीट व्हायला पंचवीस वर्ष लागलं.
हो, हो.
आयरे गावामध्ये नऊ रस्ते रुंदीकरण होऊन कॉन्क्रिटीकरण याच टर्ममध्ये झाले. तुकाराम नगरमध्ये दो रस्त्याच्या दोन्ही बाजूला सहा सहा इंचाच्या जलवाहिनी आहेत, त्याच्यावर तुकाराम नगर सुरू होतो.
अच्छा.
आज आयरे गावामध्ये जवळपास पाणी खात्यातली जवळपास साडेसात कोटीची कामं झालेली आहेत.
हं.
आयरे गावाचा असा कोणताच भाग नाही जिथे आपण नवीन जलवाहिनी नाही टाकलेली आहे. आयरे गावाचा असा कोणताच भाग नाही आहे जिथे आपण कॉन्क्रिटीकरण नाही केले.
हं.
तर हा जो बदल आहे याच्यासाठी सर सर्वात गो चांगली गोष्ट पाहिजे ती इच्छाशक्ती.
हं.
इच्छाशक्ती होती आणि प्रामाणिक प्रयत्न करत राहिलो, यश मिळतो.
बरोबर आहे. तुम्ही जसं आता सगळ्या ह्या कामांचा उल्लेख केला, कारण आयरे गावाची ओळख पूर्वी अशी होती की दुर्लक्षित असलेला वॉर्ड किंवा दुर्लक्षित असलेला भाग Kalyan Dombivli महापालिकेतला, आणि त्याच्यात कामं करत असताना तुम्ही कधी काळी त्यावेळेला आत्ताचे प्रदेशाध्यक्ष आहेत तुमचे भाजपचे आमदार रवींद्र चव्हाणांकडनं निधी घेतला, तेव्हा कल्याण ग्रामीणचे आमदार मनसेचे राजू पाटील होते, त्यांच्याकडनं निधी घेतला. मग आत्ता या सगळ्या पुढच्या कामांसाठी जेव्हा तुम्हाला ही कामं पूर्ण करायची असतील तर त्याच्यात तुम्ही कसं करणार आहात?
साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेबांनी आम्हाला एवढा निधी दिलाय की पुढच्या पाच वर्ष संपणार नाही.
हं. अच्छा.
एम एम आर डी एकडने एका आयरे गावासारख्या भागाला अठरा कोटी रुपये डी पी रोड्सला दिलेले आहेत. म्हणजे आज ॲक्विजिशन नसल्यामुळे काही ठिकाणी काम डिले होतोय, नाही तर एवढी निधी आयरे गावाकडे आज उपलब्ध की पुढच्या पाच वर्षही कामं सुरू राहणार आहेत. आज आयरे गावातलं जवळपास सेवन्टी पर्सेंट रोड झालेले आहेत.
बर.
पुढचे जे ॲक्वायर करून करायचे आहेत त्याच्यासाठीही निधी उपलब्ध आहे.
हां.
तर त्याच्यामुळे निधीची आता कमतरता नाही आहे. आता आम्हाला बाकी जे आता आमदार आहेत त्यांच्याकडे आम्हाला निधीला जाण्यासाठी आवश्यकताच नाही आहे. आमचे नेते आज साहेब कॅबिनेट मंत्री नसले तरी प्रदेश अध्यक्ष म्हणून त्यांची आमची व्यवस्थाच आमची पाच वर्ष आधी करून ठेवलेली आहे की तुम्ही कामं करत राहा, जितकी निधी पाहिजे. पर्टिक्युलरली सांगायचं दलित वस्तीची निधी, मला दलित वस्तीची निधीची खूप आवश्यकता असते.
हां.
दरवर्षी जी काय जिल्हा नियोजन समितीकडनं दलित वस्ती दिली जाते ती आयरे गावाला प्रचंड मिळते. रस्त्यांसाठी निधी आहे, पाईपलाईनसाठी नवीन आराखडा तयार केलेला आहे. अमृत योजनेअंतर्गत जलकुंभ बांधून अडीच कोटी रुपये निधी आयरे गावातल्या संपूर्ण वॉर्डात नवीन जलवाहिन्या टाकण्यासाठी उपलब्ध आहे.
बर.
त्यामुळे पुढच्या पाच वर्ष हीच कामं संपणार नाही, एवढी निधी आज आपल्याकडे उपलब्ध आहे.
बिलकुल. पण तुम्ही मगाशी बोलता बोलता एक बारीक चिमटा काढला की आत्ताच्या आमदारांकडनं मला काही अपेक्षा नाही आहे. तर तेव्हा राजू पाटील तुमचे संबंध चांगले होते ते मनसेत असताना, आमदार तर आता प्रदेशाध्यक्ष तुमचे आहेतच रवींद्र चव्हाण, त्यांचे संबंध होते. म्हणजे आत्ता शिवसेनेच्या लोकांबरोबर अजूनही फार काही तुम्ही नाराजच आहात असं दिसतंय एकंदरीत.
साहेब, दोन हजार एकोणीसला आम्ही तेव्हाचे जे महायुतीचे शिवसेना रमेश म्हात्रे साहेब उमेदवार होते, आम्ही त्यांचं प्रामाणिकपणे काम केलं.
हां. हो,
रमेश म्हात्रे साहेबांशी आजही आमचे रिलेशन खूप चांगले.
बरोबर.
पण त्यावेळी जेव्हा आम्ही राजूदादांचं काम केलं नव्हतं तरीही त्यांनी मनामध्ये कधी इगो ठेवला नाही की तू माझं काम केला नाही, मी तुला निधी देणार नाही.
हम्म.
साहेब, महाविकास आघाडीची गव्हर्नमेंट झाली, नंतर महायुतीची झाली अडीच वर्ष, पाच वर्ष राजू पाटील साहेब सत्तेत नव्हते, पण आयरे गावासाठी काय रिक्वायरमेंट आहे हे ते समजून घेत होते, आमच्याशी चर्चा करत होते आणि जिथे जिथे त्यांना जितकी निधी देणं शक्य आहे त्यांनी दिलेली आहे.
अच्छा.
पर्टिक्युलरली सांगायचा तर मी आमचे राज्यसभेचे खासदार विनय सहस्त्रबुद्धे साहेब यांची पंचवीस लाख रुपये निधी बालाजी गार्डनच्या डी पी रोडसाठी आणली, पण त्याच्यात ते होणार नव्हतं. राजूदादांना खूप विनंती केली, साहेब इथे का तुला जितकी निधी पाहिजे सांग, मी उपलब्ध करून दे. एकदाही बोलले नाही तू एकोणीसला त्यांचा काम केला होता, तू माझं काम नव्हतं केलं, असं नाही. त्यामुळे राजूदादांचं माझंच नव्हे, प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्त्याची एक म्हणजे पर्सनल रिलेशन त्यांच्याशी आहेत. त्यामुळे म्हणजे आम्हाला आजही वाटतो की राजूदादा आमदार असते तर आणखीन बेटर झालं असतं.
बरोबर. पण या याच्यात आत्ता तुम्ही बघताय की प्रभागाच्या ह्याच्यामध्ये जेव्हा महायुती आता होती आहे, तुमच्यासोबत शिवसेनेचे पण लोक असतील, त्यांच्याबरोबर तुम्ही समन्वय कसा करणार?
साहेब, शिवसेनेचा आजही जो ग्राउंड लेवलचा कार्यकर्ता आहे तो शिंदे गटात नाही आहे, तो उबाठातच आहे.
अच्छा,
आणि आमचे त्यांच्याशी आजही घरचे संबंध आहे. शिवसेनेकडे आज जे फिरतायत, म्हणजे मी आयरे गावाचंच सांगतोय, हे शिवसैनिक नाही आहेत, हे यावेळी धरून बांधून कोणाला तरी मी शिवसैनिक आहे म्हणून तयार केलेले हे शिवसैनिक नाही आहे.
हां,
ॲक्च्युअल शिवसैनिक आजही इकडचं आयरे गावातलं सांगतोय मी, उबाठामध्ये आहे आणि तो आमच्याशी आजही त्यांचे रिलेशन तसे स्ट्रॉंग आहेत. आणि आम्ही कधीही की तू आज उबाठाचा कार्यकर्ता आहेस, मी भारतीय जनता पार्टीचा लोकप्रतिनिधी, हा रिलेशन नाही आहे. पर्सनल फॅमिली रिलेशन सारखे आणि त्यांना चांगलं काय आणि वाईट काय, असली काय आणि नकली काय, हे सर्व त्यांना समजतोय. त्यामुळे आम्हाला त्यांना वेगळं सांगायला लागत नाही.
म्हणजे अशा या या ह्याच्यात बघितलं तर चित्र वेगळं दिसू शकतं के डी एम सीमध्ये जर कार्यकर्ता त्यांच्याकडे बेस्ट नसेल तर.
त्यांचं चित्र काय होईल माहिती नाही. भारतीय जनता पार्टीचं चित्र प्रचंड सुंदर असणार आहे, कारण की मतदारांना पाहिजे यावेळी परिवर्तन असावा. भारतीय जनता पार्टी म्हणून, कमल म्हणून यावेळी मतदान होणार आहे.
पण दुसऱ्या बाजूला जसं तुम्ही आत्ता मनसेबद्दल इतकं आत्मीयतेने बोललात, तर मनसे ही भाजपच्या बरोबर बी टीम म्हणून काम करते असं के डी एम सीत आरोप होतोय.
नाही, नाही, कसं आहे, बी टीम वगैरे असं नाही. मनसेचे जे नेते आहेत ते प्रॉब्लेम आमचं समजून घेत होते.
अच्छा,
प्रॉब्लेम समजून घेतल्यामुळे कोणाकोणाला वाटतं की राजूदादासाठी आम्ही काम करतोय की आमच्यासाठी राजूदादा काम करतोय, पण लोकप्रतिनिधीचं कामच ते की जिथे जिथे आवश्यकता आहे आमदार म्हणून तिथे उभं राहणं.
बरोबर आहे.
भारतीय जनता पार्टीचा नगरसेवक आहे की दुसऱ्या कोणत्या पक्षाचा आहे ते विचार न करता त्याच्यासोबत उभं राहणं, हे राजू पाटलांनी केलं.
हम्म.
आणि म्हणून आम्ही राजू दादा असंच उल्लेख करतो. आणि मीच नाही, आयरे गावातला प्रत्येक कार्यकर्ता भारतीय जनता पार्टी सांगतो की राजू दादा आज असले पाहिजे होते आपल्यासोबत.
पण खरं तर तुम्ही तुमच्या राजकारणाची सुरुवात शिवसेनेतून केली, मध्ये शिवसेनेची साथ सोडली आणि मग भाजपमध्ये का जावं असं वाटलं? काय घडलं नेमकं असं?
मी कधीच शिवसेनेचा कोणताच पदाधिकारी नव्हतो. दोन हजार दहा साली शिवसेनेचा मी इच्छुक उमेदवार होतो.
हम्म.
मी उमेदवारी मागितली तेव्हा मी एकवीस वर्षाचा होतो साहेब. मला उमेदवारी मिळाली. उमेदवारी मिळाल्यानंतर प्रचंड अपक्ष उमेदवार उभे करण्यात आले. दीडशे पावणे दोनशे मतांनी माझी सीट गेली.
अच्छा,
त्यानंतर सीट गेल्यानंतर पण माझ्याकडे शिवसेनेचा कोणताच पद नव्हता. म्हणजे मी कधी शिवसेनेचा पदाधिकारी झालो नाही. मी शिवसैनिक होतो, पदाधिकारी मी शिवसेनेचा कधीच झालो नाही. दोन हजार पंधराला देखील मी त्यांच्याकडे तिकीट मागितलं की मी काम करतोय, काहीतरी तिकीट द्या. पद पण मी मागितलं, पण तेव्हा मला युवा सेनेमध्ये कोणतंही पद नव्हतं पक्षामध्ये. म्हणजे मी शिवसैनिक होतो पण शिवसेनेचा पदाधिकारी कधीच नव्हतो. माझी सुरुवात राजकीय ही भारतीय जनता पार्टीचा वॉर्ड अध्यक्षपासून झाली. वॉर्ड अध्यक्षापासून तर आज कल्याण ग्रामीण मंडळ एकचा अध्यक्षापर्यंत ती सुरुवात आहे आणि खुश आहे.
भारतीय जनता पार्टीमध्ये खुश आहे. एक कार्यकर्ता म्हणून आयुष्यभर काम करायला लागलं तरी हा कमल लावून काम करण्याचा जो आनंद आहे ते दुसऱ्या कोणत्याही गटाचा काम करण्याचा आनंद नसेल. त्यामुळे प्रचंड खुश आहे. आणि जो नेता मिळाला आहे रवींद्र चव्हाण साहेब, या नेत्याबरोबर म्हणजे फक्त त्यांचं फक्त खांद्यावर हात ठेवलं आणि बस सांगितलं तरी बस झालं, म्हणजे आम्हाला दुसरं काही नको आहे, असा नेता आम्हाला राजकारणात मिळालेला आहे.
म्हणजे राजकारणात तुम्हाला फक्त समाजकार्य करायचं, फार मोठ्या पदाची अपेक्षा नाही काय आहे?
कामं करून राजकारणात पुढे जायचं, विकास कामाचा आयरे गावाचा मॉडेल घेऊन राजकारणात पुढे जायचं. हा मॉडेल जर लोकांना आवडला तर बाकी इथे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांची जाण असणारा पक्ष आहे. पहिल्याच टर्ममध्ये मला स्टँडिंग सदस्य केलं पक्षाने, तर त्याच्यामुळे ज्या पिरियडमध्ये महाविकास आघाडी होती बरेच जणांनी खेचण्याचा प्रयत्न केला की आमच्याकडे आवश्यकताच नाही आहे.
बरं,
कितीही दबाव तंत्र वापरला तरी भारतीय जनता पार्टीचा जो कार्यकर्ता माननीय नेते रवींद्र चव्हाण साहेबांशी जो जोडला आहे, कोणत्याच पदावर आयुष्यभर नाही राहिला तरी पक्ष सोडणार नाही. एकनिष्ठ भारतीय जनता पार्टीशी आणि एकच नेता रवींद्र चव्हाण साहेब.
मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे, तुम्ही खूप मुद्देसूद बोलताय म्हणून विचारतो. आता सध्या एक राजकारणात खूप चर्चा चालू आहे की गद्दारी, निष्ठावंत, तर याच्याकडे तुम्ही कसं बघता?
मी तर तेच सांगतोय ना, निष्ठावंत काय असतो, मी भाजपमध्ये असल्यामुळे मी सांगतो. आम्ही आता इलेक्शन आहे म्हणून हा चिन्ह लावून फिरत नाही.
हे कायम भाजपच्या प्रत्येक कार्यकर्त्याच.
दोन हजार एकोणीस पासून जे चव्हाण साहेबांच्या विधानसभेच्या इलेक्शनला हा लावलं तेव्हापासून लावून फिरतोय.
हां,
कोणती निवडणूक आहे, कोणतरी आमचं चिन्ह बघावा, आमची ओळखच ही आहे, हीच ओळख आहे आणि हीच ओळख आम्ही घेऊन जातो. सुखात जाताना दुःखात जाताना आम्ही भाजपचे कार्यकर्ते म्हणून लोकांच्या जात असतो.
हम्म,
त्यामुळे निष्ठा काय असते ही भाजपच्या कार्यकर्त्यांना कोणी शिकवण्याची गरज नाही. आणि गद्दारी काय असते, गद्दारीचं डेफिनेशन वेगवेगळे आहेत. कारण की आता साहेब एवढं म्हणजे निवडणुका लागायच्या आधीच एवढे पक्षांतर होत आहेत, तर कोणी काय निष्ठेपोटी इकडे येत नाही, स्वतःच्या स्वार्थापोटी येतो.
हो
आणि आम्ही असे कार्यकर्ते आहोत जे जे आपल्याकडे येतील तर सांगतो तुम्ही पहिल्या रांगेत बसा, आम्ही उभे राहू, आम्ही पक्षाचे कार्यकर्ते आहोत. त्यामुळे आम्ही निष्ठा भारतीय जनता पार्टीची रवींद्र चव्हाण साहेबांकडनं शिकलोय. ते ज्या लेवलचं आहे त्यांचा मॉडेल आम्ही फॉलो करण्याचा पूर्ण प्रयत्न करतो.
बिलकुल. दुसरं एक तुमची वेगळी बाजू मला कळली ते म्हणजे तुम्ही चित्रपट निर्माते पण होता, तुम्ही चित्रपट प्रोड्यूस पण केला आहे. बरं, जेव्हा या ह्याच्यामध्ये तुम्हाला राजकारणात आल्यानंतर हे सगळं बघताना पिक्चरसारखं सगळं सीन घडतंय असं वाटत नाही का, की राजकारणात रामावं असं वाटतं की परत आपल्या आपल्या प्रोड्युसरशिपमध्ये जावं असं वाटतं?
येस, नक्कीच. मी माझं राही प्रोडक्शनमधनं बेधडक नावाचा मराठी मूवी प्रोड्यूस केलेला आहे.
अच्छा,
त्याचसोबत आत्ताही वेब सिरीजमध्ये काही ना काही मी करत असतो.
बरं,
तर त्याच्यामुळे माझी ती आवड आहे, आवड आहे. मी आजही चांगला प्रोजेक्ट आला की त्याच्यावर ते काम करतो.
अरे वा,
पण राजकारण आणि हे खूप वेगळं आहे. तिथे जे ॲक्च्युअली म्हणजे काय म्हणतात, कॅमेरावर जो रोल प्ले करतोय तो आपल्याला कधी कधी म्हणजे लाईव्ह आपल्याला समजत नाही, आपण पण कधी कधी कुठे कुठे ॲक्टिंग करत असतो.
खरं आहे.
त्याच्यामुळे राजकारणामध्ये त्याच्यामध्ये खूप डिफरन्स आहे. पण एवढंच सांगेन की जसा स्क्रीनवर पूर्ण एडिट करून सुंदर चित्र दाखवला जातो तसा आयरेगाव घडवावा असं माझं स्वप्न आहे.
वा, म्हणजे तुम्ही स्क्रीन प्ले सारख्याच गोष्टी करताय की तशा पद्धतीने झालं पाहिजे.
नक्कीच, येस,
म्हणजे Mandar Taware यांचं विजन क्लिअर आहे, राजकारणात ते कशासाठी आले, त्यांना नेमकं पुढे काय करायचं आहे आणि हे करत असताना ज्या क्षेत्रात ते वावरले त्या क्षेत्राचा एका पटकथेसारखा उल्लेख एका वाक्यात करून संवाद फेकेच्या माध्यमातून त्यांनी खूप चांगलं उत्तर दिलं. Mandar Taware यांच्याबरोबर अजूनही काही रॅपिड फायर प्रश्न मला करायचे आहेत त्यांच्याच प्रभागामध्ये, त्यांच्यासोबत चहाबरोबर. चला माझ्यासोबत. Mandar टावरेंबरोबर आपण त्यांच्या प्रभागामध्ये फिरत होतो मगाचपासून आणि वेगवेगळ्या राजकीय प्रश्नांवरती पण त्यांना बोलतं केलं, विकासाच्या मुद्द्यावरती पण ते खूप परखडपणे त्यांनी त्यांची मतं मांडली. आत्ता रॅपिड फायर प्रश्नामध्ये मला थेट त्यांच्या मनातले भाव जाणून घ्यायचे आहेत, कारण भाजपाचा फेमस कट्टा है चाय पे चर्चा.
नक्कीच
जरा दो चाय हमको देना, तो चाय पीते पीते हम लोग बात करेंगे इनसे. ती ही चाय पे चर्चा खरं तर मोदीजींची कल्पना तेव्हापासून सुरू झाली दोन हजार चौदापासून.
नक्कीच नक्कीच नक्कीच
तर ही चाय पे चर्चा आपणही करूया रॅपिड फायरमध्ये.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
मला जे रॅपिड फायरचे प्रश्न असतील मला थेट उत्तर मंदारजी तुमच्याकडनं अपेक्षित आहे.
बरोबर बरोबर
निवडणूक लढली, आधी नगरसेवक होता, आताही व्हाल, तर पुढे गेल्यानंतर महापालिकेत सभापती व्हायला आवडेल की महापौर?
बरोबर. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, जे पक्ष देणार ते. ते पक्षाने सांगितलं नगरसेवकच राहा पाच वर्ष तर नगरसेवक. तसं आपल्याकडे ती सिस्टम नाही आहे, लॉबिंग सिस्टम नाही आहे, त्यामुळे पक्ष देईल. हा प्रश्न क्विट करूया आपण.
पक्ष देईल ते जबाबदारी.
पक्ष देईल ती जबाबदारी आणि पक्ष निष्ठावंतांना जबाबदारी देतो.
ओके, अरे वा. दुसरा प्रश्न, आवडता नेता कोण, देवेंद्र फडणवीस की राज ठाकरे?
हंड्रेड पर्सेंट फडणवीस साहेब.
ओके. रवींद्र चव्हाण की श्रीकांत शिंदे?
रवींद्र चव्हाण साहेबांबरोबर कोणताही ऑप्शन ठेवला राजकारणात तर फक्त रवींद्र चव्हाण साहेब.
ओके. राजू पाटील की राजेश मोरे?
राजू पाटील, राजू दादा निधी उपलब्ध दिली आहे, आयरे गावाचा विकासाचा विजन त्यांचा होता तर राजू दादा.
ओके. बाबाजी पाटील की कपिल पाटील?
बाबाजी पाटील साहेब जवळचे आहेत, काही आम्ही एकमेकांचे प्रॉब्लेम शेअर करत असतो, चर्चा करत असतो, राजकीय कौटुंबिक चर्चा होते. बाबा बाबाजी पाटील साहेब.
ओके. आता जसं आपण चहा घेतोय तसं खायला नेमकं काय आवडतं?
म्हणजे नॉनव्हेज पर्टिक्युलरली, आणि नॉनव्हेजमध्ये सांगायचं तर मच्छी जास्त खाली जाते.
ओके.
येस.
चित्रपट क्षेत्रात तुम्ही काम करत होता, कलाकार नेमका कोण आवडतो?
आता ट्रेंड बरोबर जायचं तर अक्षय खन्ना. रिसेंटली जर दोन चार मूवी दृश्यम झाले झालं तर आता जर ॲक्टिंग बघायला आवडतं अक्षय खन्नाला स्क्रीनवर बघायला आवडतं.
अच्छा, रिसेंटली. अरे वा. चित्रपट की राजकारण ह्याच्यातला आवडता भाग कोणता?
शंभर टक्के राजकारण. म्हणजे भाग जर तुम्ही विचाराल तर म्हणजे पब्लिकशी कनेक्टिव्हिटी असणं, म्हणजे फिल्ममध्ये पण तो एक ग्रुप वर्क असतो आणि हाही कार्यकर्त्यांचा एक ग्रुप वर्क असतो, त्याच्यामुळे राजकारण हाच माझा आवडता भाग आहे त्याच्यात.
आवडता भाग आहे. ओके.
राजकारण तुम्ही म्हणताय म्हणून परत त्याच्याचकडे येतो की चित्रपटाचा निर्माता व्हायला आवडेल की नगरसेवक झाल्याला पसंत कराल?
नगरसेवक. लोकांची कामं करायची आहेत, त्यामुळे नगरसेवक होणार.
ओके. आवडता खेळाडू कोण?
Hundred percent Rohit Sharma. फक्त रोहित शर्मा स्क्रीनवर असलं तरच क्रिकेट मी पाहतो.
क्या बात आहे.
रोहित शर्मा नाही तर.
नाही तर नाही. ओके.
येस,
लहानपणाच्या गोष्टीतला एक प्रश्न विचारतो की लहानपणी घरात सगळ्यात जास्त लाड कोणी केला, आईने की बाबांनी?
दोघांनी केले, पण आईने आपण जास्त बोलू शकतो, आईने जास्त लाड.
अच्छा. याच्या पुढे राजकारणात अजून काय व्हायला आवडेल?
मला संघटनेची काही जबाबदारी, आता मी ग्रामीण मंडळाचा अध्यक्ष आहे, त्यामुळे संघटनेबाबतीत जी जबाबदारी भेटेल मला ग्राउंडवर जाऊन संघटना बांधणीचं काम करायला आवडेल.
ओके. खूप शुभेच्छा मंदारजी.
Yes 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 sir, yes sir, yes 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 sir, yes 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 yes
खूप छान तुमच्याबरोबर चर्चा झाली, खूप छान उत्तरं मिळाली आणि एक विजन क्लिअर असलेला नगरसेवक कसा असू शकतो ते म्हणजे Mandar Taware उदाहरण आहे. प्रत्येक प्रश्नाला उत्तर आहेत पण ती आरोप नाही आहेत.
yes
प्रत्येक प्रश्नाचा खुलासा आहे पण स्पष्टीकरण नाही आहे. असा असणारा नेता म्हणजे Mandar Taware.
yes, thank you sir, yes sir, yes sir, yes sir, yes, नक्कीच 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 सर.
खूप शुभेच्छा आणि लवकर भेटू पुढच्या भूमिकेमध्ये. इथेच थांबू. नमस्कार. पुन्हा भेटूया पुढच्या उमेदवारांसह वेगळ्या प्रश्नांसह.